नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, gharkul yojana ग्रामीण लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, gharkul yojana ग्रामीण लाभार्थ्यांसाठी काय नेमकी अपडेट आहे, तर आपण या तीन वेगवेगळ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून ही अपडेट जाणून घेणार आहोत. तर पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. ग्रामीण विकास विभागाने घेतलेला दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून रुपये पन्नास हजार एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता आदिवासी विकास विभागांतर्गत राज्य हिस्साच्या अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत. तर लेखाशीर्षासाठी मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन आणि राज्य पुरस्कृत ज्या काही घरकुल योजना राबवल्या जातात या योजनेतील दोन हजार चोवीस पंचवीस मधील जे काही उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना हे पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान म्हणजे अतिरिक्त अनुदान देण्यासाठी शासनाने लेखाशीर्षास मंजुरी दिलेली आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी हा लेखाशीर्ष निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. हा देखील केंद्र पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजना त्याचबरोबर राज्य पुरस्कृत ज्या काही घरकुल योजना राबवल्या जातात या योजनेतील लाभार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून पन्नास हजार रुपये एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राज्य हिस्साच्या अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत. तर अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदान देण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून लेखाशीर्ष उघडण्यास मंजुरी दिलेली आहे. त्यानंतर तिसरा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. तो देखील ग्रामविकास विभागाने दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून रुपये पन्नास हजार एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता ग्रामविकास विभागामार्फत राज्य हिस्स्याचे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत. तर मित्रो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना अतिरिक्त पन्नास हजार रुपये घरकुल योजनेचं अनुदान देण्यासाठी शासनाने लेखाशीर्ष उघडण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर अशा प्रकारे या वेगवेगळ्या तीन शासन निर्णयाच्या माध्यमातून gharkul yojana ग्रामीण भागातील जे लाभार्थी आहेत ज्या लाभार्थ्यांना घरकुल दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये मंजूर झालेला आहे अशा लाभार्थ्यांना, मग ते सर्वसाधारण प्रवर्गातील असू देत, अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती प्रवर्गातील असू देत, या सर्व लाभार्थ्यांसाठी पन्नास हजार रुपये अतिरिक्त वाढीव अनुदान देण्यासाठी लेखाशीर्ष काढण्यास मंजुरी दिलेली आहे. आता मित्र हो, शासनाने याआधीच पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे, पण हे वाढीव पन्नास हजार रुपये अनुदान नेमकं आपल्याला कसं मिळणार आहे, म्हणजे पस्तीस हजार रुपये आणि पंधरा हजार अशा दोन टप्प्यांमध्ये आपल्याला हे अनुदान दिलं जाणार आहे. आता हे अनुदान नेमकं कशा पद्धतीने दिलं जाणार आहे, पस्तीस हजार रुपये कधी, पंधरा हजार रुपये कधी, या संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आपल्याला हा व्हिडिओ पाहावा लागेल. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.